yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतूक करताना पकडलेल्या वाहनांच्या लिलावाची प्रक्रिया पार पडली. यामध्ये नऊ वाहन लिलावासाठी ठेवण्यात आले होते. तत्पूर्वी सहा वाहन मालकांनी आपापला दंड भरला आणि या ठिकाणी तीन वाहनांचा लिलाव पार पडला. एकूण या संपूर्ण प्रक्रियेत एकोणावीस लाख सहा हजार तीनशे नव्वद रुपयाचा वसूल प्रशासनाला प्राप्त झाला आहे. yawal येथील तहसील कार्यालयात महसूलच्या गस्ती पथकाकडून पकडण्यात आलेल्या अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या मालकांना दंडाच्या संदर्भात नोटीस देण्यात आली होती. मात्र यातील नऊ वाहन चालकांनी वेळेत दंड भरला नव्हता, म्हणून या नऊ वाहनांचा लिलाव तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी जाहीर केला होता. तहसील कार्यालयात या वाहनांच्या लिलावाची प्रक्रिया पार पडली. लिलाव प्रक्रियेमध्ये एकोणावीस जणांनी सहभाग घेतला होता. या लिलाव प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच जाहीर झालेल्या नऊ वाहनधारकांपैकी सहा वाहन मालकांनी दंड अदा केला. या सहा वाहनधारकांनी दहा लाख एक हजार तीनशे नव्वद रुपये दंड हा भरला. तर उर्वरित तीन वाहनांचा, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर आणि एक डंपर याचा लिलाव करण्यात आला. या लिलाव प्रक्रियेतून नऊ लाख पाच हजार रुपयाचा वसूल झाला आहे. एकूण या नऊ वाहनांच्या लिलाव आणि दंड यातून एकोणावीस लाख सहा हजार तीनशे नव्वद रुपयाचा महसूल प्रशासनाला प्राप्त झाला आहे. सदर प्रक्रिया तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, सुयोग पाटील, भाग्यश्री इंगळे, लियाकत तडवी, इनुस खान यांच्या वतीने पार पाडण्यात आला. लिलाव प्रक्रियेत डंपर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय चौतीस सव्वीस यामध्ये आठ जणांनी बोली लावली होती व हे डंपर पाच लाख पंचावन्न हजार रुपयात yawal येथील कमलाकर घारू यांनी घेतले. तर ट्रॅक्टर चेचीस क्रमांक टी एल पंधरा अठ्ठ्याण्णव झिरो दोन पन्नास अकरा एकवीस सत्याहत्तर सहा आर तीन याची बोली सहा जणांनी लावली व एक लाख पस्तीस हजार रुपयात सदर ट्रॅक्टर जामनेर येथील मोहम्मद इरफान फारुकी यांनी घेतले. तसेच चेचेस क्रमांक डब्ल्यू क्यू सी एम चाळीस साठ बत्तीस बासष्ट तीन याच्या लिलाव प्रक्रियेत पाच जणांनी बोली लावली व दोन लाख पंधरा हजार रुपयामध्ये सदर ट्रॅक्टर विदगाव तालुका जळगाव येथील प्रवीण भास्कर कोडी यांनी घेतले. या प्रक्रियेत नऊ लाख पाच हजाराचा प्रशासनाला वसूल प्राप्त झाला. तर ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ए एन एकोणावीस चाळीस, एम एच एकोणावीस बी जी तीस बेचाळीस, एम एच एकोणावीस ए एन सत्तेचाळीस झिरो एक, चेचीस क्रमांक डब्ल्यू डब्ल्यू सी ए चाळीस साठ साठ चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी या ट्रॅक्टर मालकांनी तसेच डंपर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय अकरा चौदा व एम एच एकोणावीस झेड झिरो सहा चाळीस या डंपर मालकांनी दंड भरला आहे. म्हणून आता नऊपैकी सहा वाहनाचा दंड प्राप्त झाला आणि उर्वरित तीनचा लिलाव शांततेत पार पडला व या एकूण लिलाव प्रक्रियेतून एकोणावीस लाख सहा हजार तीनशे नव्वद रुपयाचा वसूल प्रशासनाचा झाला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.